बिग बॉस सोळाचा विजेता व अभिनेता विदर्भकर अमरावती येथील शिव ठाकरे यांच्या अमरावतीच्या घरी मोठ्या जल्लोषात ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गणपती बाप्पाचे आगमन झाले. यावेळी कमरेला ढोल बांधत शिव ठाकरे यांनी ढोल वाजवण्याचा आनंद लुटला. यावेळी शिवने भन्नाट असा डान्स करत बाप्पाचे स्वागत आपल्या घरी केले. अगदी मोठ्या आनंदात शिव ठाकरे यांनी आपल्या घरी बाप्पाला विराजमान केले. आता दहा दिवस मनोभावे शिव ठाकरे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे स्वागत करणार आहे.
बाप्पाचं आगमन जल्लोषातच होतं. म्हणजे मला वाटते मी नाही, मी लहानपणापासून जे बघतो, मी झालो तेव्हापासून पूर्ण महाराष्ट्रात आपला जल्लोष असतो, भारतात जल्लोष असतो, भारताच्या बाहेर असतो. तर आपण तर खूप भाग्यवान आहे की आपण महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलो आणि इथून ती सुरुवात झाली आहे. मला मजा येते, मी वाट बघतो, मी एकटाच नाही, खूप लोक वाट बघतात आपल्या पुऱ्या महाराष्ट्रात की बाप्पाची बाप्पाचं आगमन कधी होतं, त्याच्या आधीपासून तयारी सुरू होते. आणि त्याच्यात आपले जे नाशिक ढोल आणि ढोल ताशा पथक असले तर अजून सोने पे सुहागा.
दहा दिवस कसे असणार?
दहा दिवस महाप्रसाद आहे, बाप्पाचे मोदक खायचे काम आहे माझे, आईचे, आई आरती वगैरे करेल, बाकी सर्व जे आरतीचं काम, पूजेचं काम, बाप्पाची सेवा ते खरंच आजी आणि आई करते. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आम्हाला नाही जमत, आम्ही दुर्वा इथे जेव्हा होतो मी मुंबई मुंबईवरून सर अमरावतीत असतो तर मी दुर्वा वगैरे थोडी हेल्प करतो नावाला, पण मेन काम आई आणि आजी करते. माझं असतं मोदक खायचं काम, आरतीच्या वेळेस हार <laughs> आणि महाप्रसादाला वाढणं वगैरे करतो आणि मूर्ती आणायचं काम आणि नाचायचं काम. आणि पण मला मजा येते. दहा दिवस असं समजा की मोठा उत्सव आहे, माझा फेवरेट उत्सव आहे आणि मला मजा येते.
यावर्षी काय मागणी केली आहे बाप्पाकडे?
मग असं ऐकलं आहे की जे जी पण मागणी आपल्या बाप्पाच्या चरणी तुम्ही मागता ती सांगायची नसते, पूर्ण नाही होत. जेव्हा पूर्ण होईल नक्की तुम्हालाच आधी सांगेल.
एस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.